शेती.
पहिले शेती का परवडायची ना, आता का नाही परवडत? आता खर्च वाढा का लोकांना इच्छा नाही करायची?
नाही, नाही, इच्छा आहे, पण खर्च वाढा, परवडत नाही.
आता पहिले खत नव्हते.
नाही तर पहिलं घरचंच बी बियाणे, मेहनत घरची.
बरोबर.
आता कसं आहे, बाहेरूनच सारं बाहेरूनच.
हा.
अहो, हे बाहेरचा खर्च तर झाला.
हा.
नगदी खत, औषधी, ट्रॅक्टर, नांगरणी, रोटे, कानू बानू, पैसा चालले
शेणखत राहिलं नाही आता. मग ते खतं टाकल्याशिवाय
चालला गेला.
नाही टाका तर माल येत नाही.
आणि
आणि माल, हा, माल ते परवडत नाही माल.
आणि मग भावाचा काय विषय आहे समजा?
भाव मिळणार, कधीच नाही मिळणार तुम्हाला आयुष्य. आपण सरकारवर अशी बंदी मेलो, हा, तरी भाव मिळणार नाही.
बराबर आहे.
जागतिक लेवलवर भाव ठरली.
जागतिक लेवलवर भाव. हा. त्याचे आपल्या भारतापेक्षा प्रगत राष्ट्राचे तीन तीन चार चार पट उत्पन्न आहे.
बरोबर आहे.
धान्य हो, बाग हो, फळबागा हो.
खरी गोष्ट आहे.
पण त्याला काय, त्याला परवडते.
त्याला परवडते.
त्याला कोणी करतंय, म्हणजे गरीब शेतकरी 5000 एकर जमीन करतो. हा. पण त्याला छोटे छोटे अवजारानं करतो.
करतो, बरोबर.
आणि एकच कुटुंब करते.
हा, एकच कुटुंब करतं, खरी गोष्ट आहे.
आणि काही लोक जे मोठाले श्रीमंत लोक, हा, अब्जपती, हा, तर ते 50,000 एकर, हा, 1.5 लाख एकरपर्यंत जमिनी करते.
करते, खरी गोष्ट आहे. अमेरिकेत आहे ना.
तर त्याला मोठाले अवजार घेऊन
हो, करते ते. खरी, एक माणूस हँडल करतो.
काम नाही.
शेतात उतरत नाही ते.
आता तुम्ही, मी, हे सर्व
टेक्निकल काम.
टेक्निकल काम आहे.
कोणाला मेहनत करायचं म्हणजे ते अवजारच चालवून काम करून घ्या.
नाही, खरी चांगला डीप अभ्यास आहे.
कॅनडा, Canada, America, हा, ऑस्ट्रेलिया, ब्राझील, असे मोठाले देश तसे शेती करते.
हा. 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 तसे शेती.
आणि त्याची लोकसंख्या कमी, उत्पन्न जास्त.
कमी. जास्त.
आज ऑस्ट्रेलियामध्ये गहू पिकतोय.
हा. हा.
तर तिथली लोकसंख्या किती आहे? आता 2011चा अहवाल आहे.
बरोबर आहे.
तर किती तो 3 कोटी लोकसंख्या वाढून
काहीच नाही, 3 कोटी म्हणजे महाराष्ट्रच झाला.
वाढून वाढून किती वाढली असेल?
महाराष्ट्रात 8 लोक, 8 लाख.
अहो, 8 नाही, 10 लाखावर गेली.
आता 10.
अरे बापरे.
आपले 10 कोटी.
10 कोटीवर.
हा, लाख नाही.
हा.
तर मग ऑस्ट्रेलियात समजा जमिनी तर भक्कम शिल्लक आहे.
बरोबर.
अजून.
हा.
तर लीजवर देते 50 वर्षे, 100 वर्षे कोणाला करायला. मांडीवर जमीन.
मांडीवर.
मग ज्याची हिंमत आहे त्यानं करून घ्या. तर तिथं एवढं गव्हाचं उत्पन्न पिकत आहे.
हा.
तर निखळ तिथल्याच लोकसंख्याने जर खाल्लं, तर अर्ध्या आयुष्यापर्यंत ते गहू सरत नाही.
हा,
जमिनीला मान्य करतात पप्पा एकर.
मग मग त्या निर्यात करणं भाग आहे ते.
करणं भाग आहे, बरोबर आहे. आणि काय आपल्या मालाला भाव भेटणार आहे? आणि कशा लोक इकडे उड्या आणायच्या?
तर कसा भाव भेटेल? आपण लोकसंख्या आपली आज 140-45 कोटीवर गेली जवळपास.
बरोबर. 50, 150.
50, हा 50
हा, तर झालीच
आम्ही जवळजवळ सांगितलं.
जवळ गेले ते. हा, चायनाला ओव्हरटेक केलं नाही ना.
हा, आणि चायना कसं आहे, आता आपण काही दिवसांनी चायनाला माग टाकून राहिलो.
हा, माग. हा, बरोबर आहे.
तर चायना कसं प्रगत देश आहे पहिल्यापासून.
किती पुढे येते, 40-50 वर्ष पुढे आहे आपल्यापेक्षा.
हा बापा, किती पुढं आहे, 200 वर्षांनी पुढे येते चायना.
हा, चायना
आज ते काही बनवू शकते वस्तू, साऱ्या जगाची मार्केट खरेदी केली त्याने.
काही बनू शकते. बरोबर आहे. त्याच्याकडे सगळ्या जगाचं मार्केट त्याच्याकडे.
और एवढ्या लेकरापासून वस्तू बनवते.
हा, वस्तू बनवते ते. आपल्याकडे काय आहे?
आपल्या आपण
आणि इकडे बात
21 वर्षापर्यंत तो बापाला सांभाळला
आपण
बाबाला.
नाही.
फक्त हे असं आहे बाबा,
हा, तुमचं म्हणणं आहे, होऊच शकत नाही बदल याच्यात काहीच.
नाही होऊ शकत. आणि कसा भाव मिळेल आपल्याला?
कसा भाव मिळेल हा, सस्त्यामध्ये विकायला बसले ते.
अरे ते विकायला बसले ना सस्त्या भाव. आपल्या देशातल्या डाळिंब कृषी मंत्री होते शरद पवार, तर ते ब्राझीलला गेले.
शरद पवार. हा हा
तर आपल्या इकडे मागणी काय होती त्या टायमाला, डाळिंबाला भाव द्या, डाळिंबाला भाव द्या, शासना खरेदी करा, अमुक भाव द्या, तमुक भाव द्या.
हा, द्या. हा हा, हम्म हम्म,
ते ब्राझीलच्या दौऱ्यावर गेले तर तिथले डाळिंब ते काय म्हणे, 4 रुपये किलो ना किती का न्या.
बरोबर. हा, न्या. काय आपल्या मालाला भाव पडणार आहे मग?
आणि मग कसा भाव देती, कसं शासनात परवडन?
काही गोष्ट नाही. नाही, मग याच्यात बदल होणे नाही. जे आहे ते मान्य, हा, जे आहे ते मान्य करणे आणि पुढे चालणे.
जे आहे ते आपण पुढे चालणे, आपण कसा पैसा.
हा.